प्रेक्षक हो नमस्कार. पुण्यात 2 जणांचा बळी घेणाऱ्या कार अपघातात सहभागी असलेल्या 17 वर्षीय मुलाचे वडील विशाल अग्रवालला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्याला पुणे सत्र न्यायालयात हजर करण्यात आले. अग्रवाल यांच्यासह बार मालक व्यवस्थापक नितेश शेवानी आणि जयेश गावकरे यांची सुद्धा कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. विशाल अग्रवाल आजोबा ब्रह्मादत्त अग्रवाल यांनी स्थापन केलेल्या ब्रह्मा कॉर्पचे मालक आहेत. त्यांची कन्स्ट्रक्शन कंपनी पुण्यात अनेक पंचतारांकित हॉटेल्स बांधण्यात गुंतवलेली असताना ब्रह्मा मल्टीस्पेस आणि ब्रह्मा मल्टीकॉन सारखे व्यवसायही अग्रवाल यांच्या कुटुंबियांच्या मालकीचे आहेत. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या 17 वर्षीय विशालच्या मुलाने चालवलेल्या पोर्श कारने रविवारी पहाटे पुणे शहरातील कल्याणी नगर येथे दोघांचा जीव घेतला. या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.